नमस्कार, तर बघूया सोयाबीन मार्केटचे बाजारभाव. सध्या बाजारभाव कोणत्या रेंजमध्ये आहे ते बघूया. सध्या जर बघितलं तर जे राहुरी अंबरमध्ये एक क्विंटलची आवक आलेली आहे. या ठिकाणी कमीत कमी जे आहे चार हजार एक तर जास्तीत जास्त सुद्धा चार हजार एक रुपये बाजारभाव या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या ठिकाणी जवळपास एक क्विंटलची आवक आलेली आहे, म्हणजे बाजारभाव जर बघितला तर याच रेंजमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर जर बघितलं तर लासलगावमध्ये जास्तीत जास्त चार हजार दोनशे पंचवीस रुपये बाजारभाव आहे. कमीत कमी तीन हजार दोनशे नव्याण्णव रुपये बाजारभाव या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी चारशे दोन क्विंटलची एकंदरीत आवक आपण जे पाहायला मिळू शकते. यानंतर बऱ्याच बाजार समित्यांमध्ये जर बघितलं तर जे बाजारभावाची रेंज हीच आहे. यानंतर जर बघितलं तर उदगीर, परभणी, हिंगोली, लातूर, नांदेड, यानंतर नगर, यानंतर संभाजीनगर सहित परभणी च्या बहुतांश भागामध्ये जर बघितलं तर जे आहे बाजारभाव याच रेंजमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. बाजारभाव कमीत कमी पाच हजारच्याच पुढे पाहिजे तरच शेतकरी मित्रांना आजचे दिन आले असं म्हणता येईल. धन्यवाद.